नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला वटपौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. कालच मी आहे ना मेहंदी काढून घेतली, म्हणजे पाच बोटं रंगून घेतले, कारण की मला मेहंदी जास्त आवडत नाही. पण आता कसं आहे, वटपौर्णिमा आहे त्याच्यामुळे मग मी आहे ना फक्त मेहंदीचे पाच बोटं रंगवलेले आहेत आणि मागून असं छोटंसं हे गोल वगैरे करून अशी मेहंदी काढली. तर आता पूजा करून झालेली आहे माझी, सकाळी सर्व कामं झाली, फक्त आता स्वयंपाक राहिला. तर आई आणि पप्पांसाठी स्वयंपाक बनवून घेत आहे आणि निहू तर झोपलेली आहे. तर आज मी चाललेली आहे माझ्या माहेरी, कारण की माझ्या दोन्ही मोठ्या ताई आलेल्या आहेत. तर त्यांनी म्हटलं की बा आपण कसं आता पूजा तर अडीचच्या नंतरच होणार आहे, म्हणजे दुपारी, तर आपण पूजा तिघीजणी सो एकत्र करू सोबत सर्वजण, कारण की आई पण आहे आणि माझ्या दोन ताई आणि मी. तर आम्ही आता सर्वजण एकत्र पूजा करू, ते पण माझ्या माहेरी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तुम्हाला पण खूप मजा येणार आहे आणि मला पण खूप मजा येणार आहे. तर बस आता लवकर स्वयंपाक करते, त्यानंतर मग आईच्या इथं जाणार. आज मग आता तयारी झाली, तयारी म्हणजे साडी वेअर केली, निहूला फ्रॉक घालून दिला, कारण की आज मला निहूचं टकलू पण करायचं आहे. आता तिथं गेल्यानंतर पाहणार, जर तर दुकान जर ओपन असणार तर निहूचं टकलं करू, नाही तर मग आज राहू दे. तर चला आता तयारी मी आईच्या घरी गेल्यानंतर करणार, कारण की बाहेर खूप ऊन आहे. तयारी करून जर गेली असती ना पूर्ण मेकअप माझा इथंच निघाला असता. ह्यानी हो आमच्या निहूला तर कारमध्ये बसायला खूप आवडते, नाही हो?
हम्म.
बस कारमध्ये बसून द्या म्हणते, मला फिरवा फक्त, बाकी काहीच घेणं देणं नाहीये तिला.
तुला फिर फिरणं खूप आवडतं.
हम्म म्हणजे पोटात होती तेव्हापासून ती फिरायचंच काम करत आहे, नाही?
हम्म.
आम्ही टूरवर गेलो तेव्हा पण, त्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये अकोल्याला येणं जाणं चालू होतं, आणि झाली तेव्हापासून मग आता का कारमध्येच फिरत आहे. नाही ते नेऊ ए माझे पिल्लू अशी सिरियस पाहताय ती, असं वाटतं काय झालं तिला काही नाही. आहे ना नेऊ? कुठे चाललो आपण? मामा घरी, मामाच्या घरी चाललो आपण. चला बा, एवढं ऊन किती तपून राहिलो.
खूप जास्त ऊन आहे.
हो ना, असं वाटत आहे पाणी पडलं पाहिजे चांगलं असं जोरदार, पण पाण्याचं नाव निशाण नाही आपल्या इकडे.
पडणार.
हा आता दादाचा कॉल आला होता, पुण्याला खूप पाऊस चालू आहे म्हणे.
हा, तिकडे चालू आहेत ना.
हो, आपल्याकडे तर काहीच नाही वाटून राहिलं. पेरणी राहिली आमच्या शेतामधली, म्हणजे आता त्या शेत तयार केलं आज, आज की उद्या आहे वाटे ना पेरणी.
हा.
हा ते तरी बरं आहे की आमच्या शेतामध्ये बोर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही आहे. आणि ज्यांचे कसं आहे वरच्या पाण्यावरचं जे ज्यांचं शेत असेल त्याचे किती हाल समजा, कारण की या वेळेस पेरणी सुरू होऊन जाते शेतामधली करणं, पण आता पावसामुळे आणखीन उशीर होणार आहे.
हम्म.
पूजा करायला मी आईच्या घरी गेल्यानंतर करणार, माहिती आहे. ताई, आशुताई, मी, आम्ही तिघी जणी. निहू आली मामाची इथं आल्यानंतर मग कपडे चेंज केले, कारण की निहूनी पूर्ण आंब्याचा रस खाल्ला, पूर्ण कपडे खराब करून टाकले, फरशीवर सांडून टाकला आंब्याचा रस, आहे ना निहू? हम्म म्हणून तिला येल्लो येल्लो घालून दिलं. तिने आता आंब्याचा रस खाल्ला तरी काही फरक नाही पडत, म्हणजे दिसत नाही येल्लो येल्लोवर. काय घेता येत होता? हे घे पर्स घे, छोटीवाली घे, हे मावशीची पर्स घे, घे छोटीवाली, छोटीवाली घे, मोठी नाही घ्यायची. तर इकडे आता आरतीचं ताट सर्व रेडी आहे, ताईने रेडी करून ठेवलं. आणि आज आईनी खूप सारं जेवण बनवलं, पुरणाच्या पोळ्या, आंब्याचा रस सर्व आवऱ्याचं राहिलं. तर आई आता हे काम करणार, आम्ही पूजा करून येणार. बापरे, बाहेर गरमी इतकी होत आहे की तयारी करण्याची पण इच्छा होऊन नाही राहिली, इतके घाम चालला, चेहरा आता टपटप चालू आहे. मोठी ताई, तू तयारी करून काही फायदाही नाही आहे. मग चला आता सिंपल फक्त वेणी घालणार मी आणि पावडर वगैरे लावणार, बाकी काही तयारी करत नाही करणार नाही, कारण की खूप इच्छा होती तर मस्त तयारी नथ वगैरे घालून मस्त तयारी करण्याची, पण काही आता करत नाही, इच्छा नाही होत आहे, गरमी गरमीच खूप होत आहे. काय आमच्या न्यूच्या टकलूला खूप घाम येत आहे. सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत आणि सिंपल तयारी केली, फक्त माझ्या ताईलाच खूप आवडते जास्त मेकअप करणं, नाही ताई? हो बघा तिचा मेकअप दाखवते, पण गरमीच्या आणि तिचा पण मेकअप उतरत आहे आता. बघ इकडे माझ्याकडे, हा, आणि हे पहा इकडे आहे माझी दोन नंबरची ताई, मोठी ताई, आणि तीन नंबरच्या ताईचा मला व्हिडिओ कॉल आलेला आहे. हे बघा. चला आता सर्वांच्या तयारी झालेल्या आहे. मोठ्या ताईची, दोन नंबरच्या ताईची, माझ्या मम्मीची पण तयारी झाली. माझ्या मम्मीला आज फर्स्ट टाइम गजरा लावलेला आहे. आणि इकडे माझ्या तीन नंबरच्या ताईचा व्हिडिओ कॉल सुरू आहे. ताई कुठे गेली? अरे बॅक कॅमेरा. अच्छा हो का, अच्छा पूजेची तयारी, आरतीचा आरतीचं ताट रेडी आहे आणि तिची तयारी राहिली, तर लवकर कर, मग मुहूर्त निघून जाणार नाही तर. हो बरं बरं चल ठीक आहे, कर मग. हां चल बाय. चला आता आम्ही जाऊ. आणि निहू तू काय, हां हां निहू इकडे आहे, निहू निहू मावशीसोबत बोल. हां आता तिचे तिन्ही पण दादा आलेले आहेत, त्यांच्यासोबत खेळत आहेत. निहू निहू बाय, हाय कर. नाही तर आताच बाया इथून पूजा करून गेलेल्या आहेत वडाची. माझ्या आईच्या घरासमोरच मोठं हे वडाचं झाड आहे. चला करा पूजा करा, मग मी करते सर्वात लास्टमध्ये. नाही हो बाई, ऊन आहे ना इकडे, थांब ना सावलीमध्ये, तुझे पाय जळून नाही राहिले काय? आणि ही आहे माझी सगळ्यात लहान बाई निहू.
आईची पूजा राहिलीच होती का?
किती दिवसानंतर आम्ही सर्व एकत्र आलो अशी पूजा करायला. योग पण खूप छान आलेला आहे यावेळेस की आम्ही सर्व बहिणी सोबत आहो आणि वटपौर्णिमेची पूजा करत आहो. आणि हवा इतकी आहे की दिवा राहत नाहीये, सर्व दिवे विझलेले आहेत ताई तिथले. हम्म
हवाच खूप आहे ना.
नेहो थांब ना, नेहो दोन मिनिटं. नाही, सर्व दिवे विझलेले आहेत, ते हवा आहे ना त्याच्यामुळे.
पाणी फिरवून
हम्म
इकून इकून आणतील इथून
थांब ना, मूर्ख आहे की तू? हे पान पान पान
हे काय भरणं भरून आणलं ना, घे भरणं तो काढते
कोण आहे? किसका बच्चा है?
उदबत्ती लावली.
दोन मिनिट थांब ना, पूजा तर करू दे.
हम्म काढा. इथे ठेवू, इथे इथे ठेव.
पूजा करून
थांब दोन मिनिटं, अ- असा थांब.
वडाची पूजा
तुलेच देतो पहिले आम्ही, हा? तुलेच देतो, तुम्हाला देतो.
तुम्हाला देतो, फक्त पूजा करू सांगतो.
हम्म, जल्दी का जय जय राधे राधे जय जय करा जय जय
थोडीशी हम्म
डोकसं टाकून ते डोकसं.
जय जय करते ते, करा जय जय.
जय जय कर, जय जय.
वड दोन आहेत का?
नाही तो पिंपळ आहे ना.
पिंपळ आहे का?
जय जय.
अच्छा,
सोड ते घेते. जय जय करा.
मग बाईने तर पिंपळ याले बांधून दिलं. हा प्रसाद घे, प्रसाद. अच्छा, प्रसाद प्रसाद घेतला ना तू? हा, प्रसाद दिला. कुणा
हम्म, तिथंच एका जागी करा.
जाईन ना.
थोडीशी साखर ठीक बेलाचं पान आहे ना, बेलाचं पान.
आता ही
हा ते असं याच्याशी.
हो ना, आपल्या
इकून वा.
मम्मीच्या डोक्यावर
हळद कुंकू आहे ना, पाणी टाकलं होतं तू.
हा हा ठीक आहे.
कापुरी आहे.
आता प्रसाद ना.
कापुरी याच्यात घे ना.
साखर.
झाला अशीच वाजता.
साखर.
साखर हो पाहिलं का समजते तिला साखर.
वड आणि पिंपळ एकत्र आहे, त्याच्यामुळे मग शॉर्टकटमध्ये आता वडाची पूजा अशी, कारण की मोठा पिंपळ आहे, वड इथे छोटूसा असा. श्रवण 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 इथंच घे फक्त साखर पकडा.
चिटी घे, खा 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 खा
काय काय साखर, काय साखर.
खा खा. घे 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 घे. एक एक चुटकी साखर की किंमत तुम क्या जानो आशू बाबू.
काय नाही ते.
हो खा. चटका लागेल ना चटका.
पूजा
नाही ना तुम्ही
तिच्या ममताच्या हातातच देजो. करणं नाव किती पूजा?
चटका लागला का इले?
हम्म
नाही चटका
हम्म कुंकू लावले ना तुम्ही ज्याचं झालं तर पूजा करा. ममता दे.
कापूर तशीच ठेव, पेटून पाणी ठेव. दिवाळीचं शंभर
कापूर घे, कापूर घ्या म्हटलं.
नेऊ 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 हे. जय.
हो घे कर बरं. कापूर आहे ना, कापूर लावला मी दे सगळेलेच लावून.
हा तू लावलं ना मला, मी लावलं.
नाही काय लढत होती पुरे मालेंच्या घरचा परिवार, मालेंच्या घरचा परिवार. नको लोक
हे टिकू टिकू.
आईला जाऊ दे.
हा हे घे घे घे. वर जा आई माझ्या काका घे मम्मा.
नाना काय खाता तू करता ओमा ठाकर भेटत नाही नाही काय पाहिजे पाणी?
घ्या.
चला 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 घरी चला.
ऐसेच घुमेंगे फिर वो. आंबे असेच फिरणार आहेत ते. पकड आता मी हिची भरतो, मग मी तुझी भरतो.
चल चल चल. एवढा आकार तुम्हा
ते आणखीन एक पाहिजे, तीन पाहिजे आता. हा चला आता तू याला पकड, मी तिची भरतो.
बोलाय नको ना
जाऊ दे, नाही चला सोडून देतात आई. हे घे मामा.
द्या.
हा घे भारती ते. बरं. हा खाय खाय खाय
त्या ये ना चटक्या आहे, चटक्या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
पाय ना.
हिचा आकात पा आई तरी घरी घेऊन जाणे ते राहिलं असेल ना. हा ये नाही ये.
राहू दे, भरतो. भरल्या मी याच्या ओट्या, राहू दे ना.
हा ये.
त्या भरल्या काय काकूच्या द्यायच्या दोघीच्या?
हा नाव घे म्हटलं ना इले पकड.
चल चल.
हंबा हंबा दाखव. वडाच्या झाडाला फेऱ्या घालते सात, वडाच्या झाडाला फेऱ्या घालते सात, विवेकरांचं नाव घेते तुमच्या खास, तुमच्यासाठी खास. असं आहे. हे बाई आंबा खाणं सुरू केलं आता तू बाई.
दाखव पॉईंट.
हा
बहीण हिरा मनोहरांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
खरंच का?
हो, एकदम सुखीच म्हणाला.
बरं आई इकडं आणखीन सांगून दे.
कळंबाच्या झाडावर कळंबाच्या झाडावर कृष्ण वाजत होता बासरी, मनोहरांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
चला चांगलं घेतलं ना. आता अशी तर राहिली भारती ते, हा तू बंद राहिली. तुझं थोडंसं बिचकलं होतं मधात.
हो हो.
हा
तुझ्या
काय आंबे खाणं तुझ्या बहीणचं हे असं सर साड्या भरून होतो माझ्या.
नाही हो, नाही नाही, फक्त नेवतो तोंड पा.
आता कोण राहिला ओटी भरायचं? भारती ते मी भरली, मी भरली ना तुझी?
हा भरली
भरली का?
चला चला, खायचं नाही घेऊ.
भरली. मला आठवणच नाही राहून.
मी तुझी भरली, तिची भरली, सर्व तुझी भरली.
बरं ठीक आहे, चला मग आता. अरे त्यातून ते तर करून तुम्ही थांब. सोन्याच्या अंगठीत प्रेमाची खून, सोन्याच्या अंगठीत प्रेमाची खून, विवेकरांचं नाव घेते. हे दुसरी आहे ना, राहत नाहीये कोण घे. आई चला. तर आता सरत लास्टमध्ये निघत आहे तळण, कारण की माझी येणं पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर तळण काढते. नाही म्हटल्यावरही जबरदस्त. आई जेवणामध्ये खूप सारं बनवलं आईने. पुरणाची पोळी आहे, आंब्याचा रस आहे, शेवड्या, पापड आता तळत आहे, कुरड्या. आणि आमची निहू इकडे लिंबू खात आहे. हे अर्ध लिंबू कोणी दिलं तुला निहू? ए नेहू, पा ऐकत नाही येते. आ निहूचं टकलू होत आहे आता मामाच्या हाताने. मामाच राहिला होता फक्त मारायचा है ना. आधी आत्याच्या मांडीवर बसून टकलू केली होती तुझी. आता मामा राहिला होता तर मामा पण तो पूर्ण कसर काढून टाकते. निहूचे आमचे केसात नाही खूप पातळ झाले होते, म्हणून मग आता आम्ही तिचं टकलू करायला आणलं. आता टकलू झाल्यानंतर कशी दिसणार काय माहिती. <laughs> नाही मोठी मावशी.
पता नाही कशी दिसते मग पिलू.
हम्म काय माहिती कशी दिसणार.
आज माझं पिलू छान झोपते.
हा हो बाबा,
मम्मा मम्मा
इथंच आहे बाबा मी. हा हे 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 हे
मम्मा ते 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 मम्मा मम्मा हे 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 मामा काय करते?
बापरे, छान छान दिसून राहिले टकलू, पण तू गोलगोलच आहेस नाही हो पप्पा सारखी.
मामा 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 मम्मा हे हे मम्मा हे मम्मा.
हा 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 हो. निहू माझ निहू थोडी बापडी.
झालं बाबा एकदाच टकलं.
समजदार ह्याच्यात बरसात मग टाकलं जातं.
एक वेळ आणखीन
हा व्यवस्था आहे ना मग.
वस्त्र्यानं, ठीक आहे वस्त्र्यानं करू मग एक वेळ आणखीन. नाही तसं ते दोन तीन वेळा करावंच लागत असते ना.
हा.
हा बापरे, तीच खाली मान टाकलेली आहे तिने. हा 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 खाली पा, खाली पा, खाली पा. चला झालं एकदाच टकलू.
थोडस राहिले बाई, खतम कर.
हम्म चला तर मग फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे. तर आता आशुताई निघून गेलेली आहे तिच्या गावी, पोचली पण असेल. तर आता आई ताई सर्वजण म्हणत आहे राहायला, पण कसं आहे निहू अजिबात तिच्या पप्पाशिवाय राहत नाही आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं नाही बा माझं राहणं होत नाही, कारण की उद्या सकाळीच मग सहा वाजता भारती ताई पण चाललेली आहे नागपूरला. तर आता मी तिच्यासोबतच चालली मार्केटपर्यंत, कारण की मार्केटमध्ये तिला थोडंसं सामान पण घ्यायचं आहे आणि तिकडूनच मग मी माझ्या घरी निघून जाणार. तर हळदी कुंकू तर कसं इकडे मग आता मी पुन्हा येणार नाही, म्हणून मग अगोदरच हळदी कुंकू लावून घेत आहे. आता हे कामच होतं का? ब्लाऊज पीस दिला आईने, दोन्ही ताईंना पण दिला. नाही चालते मला, चालते चालते. गोल्डन हे हे वाला हे वाला हे छान वाटत. असंच असते माहेरी आलं की <laughs> आपल्या आवडीचं घ्या. हा हे वाला हे छान वाटत आहे. चला मग आता हे वाला घेतलेलं आहे मी गोल्डन कलरचं, कारण की गोल्डन माझ्याकडे ब्लाऊज पीस नाही आहे, तर मी हे शिवून घेणार आहे. आणि चला येतो मम्मी, पाया पण नाही पडले मम्मीच्या. मम्मी पाया पडू दे मला, गरमी इतकी होत आहे आणि बाहेर अजिबात हवा नाही आहे. पाय पडू दे ना. चल येतो मम्मी. हा काय झालं, राहत नाही काय? हा चल, आमचं हे टकलू पा
बांगड्या म्हटलं कोणाच्या आहेत त्या?
त्या भारती ताईच्या आहेत, माझ्या नाही. हा चला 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 आपण जाऊ.
मामा मामा बाय करा. बाय बाय.
आप हा आपण जाऊ आपण जाऊ आपण जाऊ चला.
आपण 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 जाऊ.
तर आता मार्केटमध्ये पाहू, थोडंसं तिला सामान घ्यायचं, सामान वगैरे घेऊ, पाणीपुरी खाऊ आणि तिकडच्या तिकडे मग मी माझ्या घरी चालली जाणार. हा चला चला आता मस्त पाणीपुरी खाऊन झालेली आहे. कोणी शेवपुरी घेतली, कोणी पाणीपुरी घेतली, कोणी आणखीन समोसा खाल्ला. आणि इकडे चालू आहे आमच्या रील्स बनवणं, रील्स बनवणं आणि तिच्यासोबत आता खेळणं पण चालू आहे. तर आता बापूजी पाणीपुरी खायला गेले म्हणून मग आता मी इथे नरसिंह मंदिराच्या ग्राउंडमध्ये उभा आहो. पाणीपुरी खूप छान होती, तिखट होती पण छान होती, एकदम झणझणीत. काय झालं मामा? आणि हे पण आमचं टकलू, आमचं टकलू. अरे बापरे निहू चिपकलंस तू तर मावशीला. हो का? मावशीने काय दिलं तुला घेऊन? आज न्यूज आम्ही टकलं केलं तर मावशीने तिला गिफ्ट दिलं. आता ते गिफ्ट काय आहे हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार है ना. नेहू, नेहूचं गिफ्ट घरी गेल्यानंतर दाखवणार आम्ही.
नाही हो. मोठं तो, हे मोठं.
हम्म अरे बापरे, अरे बापरे, बहुत गरमी आहे, गरमी खूप होते बाबा, हाय गरमी. आणि आमच्या अकोटमध्ये आता पण आकाशी पाळणा मेला वगैरे लागलेला आहे. ते तिकडे आकाशी पाळणा आता पण आलेला आहे. तसा तर डिसेंबर महिन्यामध्ये येतो, पण यावेळेस कसं काय आला काय माहिती माहिती नाही. एवढी काही गर्दी नाही आहे, पण आलेले आहे. हा
ते तर आहे.
काय हे पा, आहा खेळा. बापरे, हिला कोणती रील्स बनवायची काय माहिती, मगासून प्रॅक्टिस करत आहे. न्यू सोबत रील्स बनवायची. हा न्यू, न्यूला मस्त खेळायला मिळत आहे. एवढं मोठं गार्डनच झालं. चला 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 चला, चल चल चल. अरे बापरे, इथं पण. हा बस असंच पाहिजे तिला खेळायला. हा हा चला चला चला, आपल्याला घरी जायचं. चल बेटा चल. तुम्हा निहू जे जे केला तू श्रवण सोबत मस्त मस्त करत आता. अरे बापरे, चला चला आपण जे जे करू. चल बेटा चल, चला आतमध्ये चला, चला पुन्हा चला. माता राणी ओम भूर्भुवः स्वः भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर हे आहे आमच्या इथलं सर्वात मोठं दुर्गादेवीचं मंदिर. काय झालं बेटा? जे जे केलं का तू निहू? अरे बाप, हा जे जे करतोय का? हा बस बस बसा, हा बसा दादा. हा तिला छान वाटत आहे इथं खेळा. हो तू खेळ, मी दर्शन करते देवीचे. हा
जय जय. तिकडे नाही, तिकडे नाही. इकडे. हम्म जा. चलो भागो भागो. जय जय इकडे इकडे निहू. जय जय इकडे. हो जय. हो जय जय चल जय जय करू.
Mama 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 mama.
तुझ्या पप्पांचं रिॲक्शन पाहू, कारण तिच्या मुलीचं आम्ही केलं टकलं.
टाकू, अरे कुठे गेली? चकाचक झाली असत. अरे बापरे,
कसे दिसत आहे? लक्षात नाही राहिलं.
नाही नाही, एकदम गोल गोल झालं एकदम.
गोल गोल.
गाडी
हा हा जाऊ बेटा, थांब थोडा वेळ. मोठे पप्पा लिहू दे, आपण मोठे पप्पांची भेट घेऊन मग जाऊ. थांब बेटा. हा बस असंच पाहिजे नेहू, हे असंच पाहिजे म्हटलं. चला आपल्याला घरी जावं लागते आता. चलो बाय बाय कर मोठ्या पप्पाला, बाय कर मम्मीला, बाय कर दादांना, बाय कर. अरे बापरे, आबा बाय.
बाय बाय.
बाहेरचं बारा एक वाजेला की राहत.
अरे बाप्पा विचारूच नका, रूम मध्ये दोन वाजेपर्यंत झोपत नाही ते.
रूम मध्ये दोन वाजेपर्यंत झोपत नाही.
हा मग हे पा,
बाबा.
हो हा बा, हा चला
तिकडे नाही.
चलो चला मग आता केव्हा येणार आहे बापूजी ताई? दिवाळी. बरं ठीक आहे, चला चला बाय बाय कर पिलू. नेहो चल बाय बाय कर मावशीला, बाय बाय कर,
न्यू हा बाय
बाय.
बाय टक्कू बाय. इकडे इकडे अटक असं कर ना, असं असं कर.
पा दे ना.
ए लय बदमाश झाली.
<laughs> बदमाश झाली ती.
असं वाटते गोल गोलू गोलू.
हा पापा पापा आता नाही बोलत ती तुझ्यासोबत, आ कोणासोबत नाही. चला मग बाय बाय बाय. तू तब्येतीची काळजी घेशील, थंड पाणी पिऊ नको. बाय. हा एवढ्या पप्पी, टकलूची पप्पी रे बापरे.
चला बाय.
बाय, चला चला.